नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता आपण आज चाल व वेग या घटकाचा अभ्यास करणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विस्थापन आणि अंतर या घटकाचा अभ्यास केलेला आहे. आता इथे तुम्हाला काही आठवतंय का बघा, चाल आणि वेग म्हणजे काय, ह्या कोणत्या राशी आहेत किंवा अंतर ही कुठली रास आहे, विद विस्थापन ही कुठली रास आहे, हे तुम्ही थोडंसं आठवून बघा. इथे त्यांचं वर्णन दिलेलं आहे. सदिश व अदिश राशी म्हणजे काय, अंतर, चाल, वेग, वेळ आणि विस्थापन यातील अदिश आणि सदिश व अदिश राशी कोणत्या. आता इथे आपल्याला काय बघायचं आहे, जे आपण विस्थापन अंतर यामध्ये आपण जे पहिलं एक पॉईंट एक हे जे उदाहरण बघितलं होतं तो की शाळेपासून त्या दोन घरांचं अंतर किंवा त्या एका घरापासून दुसऱ्या घरापर्यंत जाऊन पुन्हा शाळेपर्यंत जाण्याचं अंतर, मग आपल्याला ते काढण्यासाठी आपल्याला इथे काही सूत्राची गरज आहे. मग ते सूत्र कोणतं आहे, तर ते आहे चाल बरोबर कापलेले एकूण अंतर भागिले लागलेला कालावधी. या सूत्राचा वापर करून आपण ते जे अंतर आहे ते शोधून काढणार आहोत आणि त्या दोन अंतरातला फरक पण शोधून काढणार आहोत. आता इथे वेलॉसिटी म्हणजे काय, वेलॉसिटी म्हणजे वेग हे तुम्हाला माहीत आहे. मग वेलॉसिटी म्हणजे काय की एखाद्या वस्तूने एकक कालावधीमध्ये म्हणजे एका कुठल्या तरी ठराविक कालावधीमध्ये एकाच दिशेने कापलेल्या अंतराला वेग किंवा वेलॉसिटी असं म्हणतात. आता हा एकक कालावधी किती असू शकतो, सेकंद, एक मिनिट, एक तास, काहीही असू शकतो. मोठ्या कालावधीत जर मोजला तर तो एक वर्षसुद्धा असू शकतो. हा देखील काय आहे, एकक कालावधी आहे. एकक कालावधीत होणाऱ्या विस्थापनाला काय म्हणतात, वेग असं म्हणतात. मग आता वेगाचं सूत्र काय आहे, तर वेग बरोबर विस्थापन छेद वेळ. आता जे आपण उदाहरण मागे बघितलं की नाही, शाळा आणि स शीतल आणि संगीता यांच्या घरातल्या अंतर आपल्याला काढायचं आहे. तर मग आता शीतल व संगीता यांच्या घरातील सरळ रेषेतील अंतर किती आहे, पाचशे मीटर. म्हणजे शीतलच्या घरापासून संगीताचं घर हे पाचशे मीटर अंतरावरती आहे सरळ गेल्यावरती. आणि संगीताचं घर आणि शाळा याच्यामध्ये किती अंतर आहे, तर ते बाराशे मीटरचं अंतर आहे. मग शीतलचं घर आणि शाळा यातील सरळ रेषेतलं अंतर किती आहे, तेराशे मीटर आहे. मग आता शीतलला जर संगीताकडे जायला पाच मिनिट लागत असतील आणि तिथून शाळेत जायला चोवीस मिनिटे लागत असतील तर यावरून आपल्याला काय काढायचं आहे, म्हणजे आता संगीताकडे जाण्यास तिला पाच मिनटं आणि संगीताच्या घरापासून तिला पुढे कि कुठे किती लागते शाळेत जायला चोवीस मिनटं, म्हणजे हे या दोघांची जर बेरीज केली तर ते आपल्याला एकोणतीस मिनिट मिळतात. मग आता इथे शीत आता एकेकाचा आपण अंतर काढू की शीतलचा ए मार्गावरील चाल, ए मार्गावरील चाल म्हणजे काय आहे, संगीताच्या घरापर्यंतची चाल. तर त्याचं सूत्र काय, अंतर भागिले काल. चाल चालीचं सूत्र आपण इथे आधी अभ्यासलेलं आहे. मग ती चाल अंतर किती आहे ते पाचशे मीटर आहे. संगीत शीतलच्या घरापासून संगीताचं घर पाचशे मीटर अंतरावर ती आहे आणि वेळ किती लागला तिला, काल म्हणजेच वेळ, वेळ लागला पाच मिनिटे. मग ह्यांचा भागाकार केल्यावर आपल्याला किती मिळतं आहे, शंभर मीटर पर मिनिट, म्हणजे एका मिनिटाला ती किती झाली, शंभर मीटर अंतर चालली. तसंच आता शीतलचं बी मार्गावरील चाल अंतर भागिले काल, म्हणजे बी मार्गावर शीतलची चाल म्हणजे काय, तर संगीताच्या घरापासून शाळेपर्यंतचं अंतर ते आहे बाराशे मीटर आणि त्यांना तिथे जायला किती वेळ लागला आहे चोवीस मीटर. मग याचा भागाकार केल्यावर इथं किती येतात पन्नास मीटर पर मिनिट, म्हणजे पन्नास मीटर ते एका मिनिटाला चालल्या दोघीजणी. आता शीतलची सरासरी चाल एकूण अंतर भागिले एकूण काल. आता म्हणजेच थोडक्यात काय की शीतलनी तिच्या घरापासून संगीताच्या घरापर्यंत कापलेलं अंतर आणि तिथून तिने शाळेपर्यंत दोघींच्या दोघींनी ते कापलेलं अंतर जर ह्याचं बेरीज केली तर ती किती येते पाचशे अधिक बाराशे, म्हणजे हे किती शीतलचं अंतर झालं. तिच्या घ म्हणजे शीतलचं घर, संगीताचं घर आणि ते दोघींच्या घरातलं अंतर किती झालं मग सतराशे मीटर आणि त्यांना जाण्यासाठी वेळ किती लागला इथे एकोणतीस मिनिटं लागला. हा भागाकार करायला आपल्याला किती मिळतात अठ्ठावन्न पॉईंट सहा मीटर पर मिनिट, म्हणजे एवढं एवढे मीटर ती एका मिनिटाला चालली. मग आता इथे शीतलचा सरासरी वेग काय धरणार आपण, प्रत्यक्ष विस्थापन छेद काळ. मग आता प्रत्यक्ष विस्थापन किती झालेलं आहे तिचं, प्रत्यक्ष विस्थापन म्हणजे तिच्या घरापासून शाळा किती मीटर अंतरावरती आहे, तेराशे मीटर अंतरावरती आहे आणि मग लागतोय किती वेळ तिला, एकोणतीस मिनिट लागत आहेत. मग आता ह्याचा जर भागाकार केला तर चव्वेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी मीटर पर मिनिट एवढं ती आणि तिचा वेग आहे. मग या आता ज्या सूत्राचा वापर करून आपण काय केलेलं आहे, शीतलला किती वेळ लागलेला आहे शाळेत जाण्यासाठी ते आपण इथे काढलेलं आहे. म्हणजे ती जर सरळ तिच्या घरी घरातून जर शाळेत गेली आणि शीत संगीताच्या घरातून शाळेत गेली तर किती वेळ लागतो याच्यावरती. आता पुढे चाल व दिशा यांचा वेगावर होणारा परिणाम. आता तुम्हाला माहितीच आहे की चाल जर आपली कमी असेल तर वेग पण काय असतो आपला म्हणजे आता वेग दिशा नाही बदलायची, वेगाची दिशा बदलायची नाही आपल्याला, म्हणजे ज्या प्र दिशेने प्रवास करायचा ती दिशा बदलायची. तर चाल वाढवली तर काय होणार आहे, तर वेग पण काय होणार आहे, वाढणार आहे. किंवा एखादं वळण आलं तर तिथे काय करावं लागणार आहे आपल्याला, चाल थोडीशी म्हणजे एखाद्या गाडीवरती चाललेलं आहे तर तिथे काय करावं लागणार आहे आपल्याला, वेग थोडासा कमी करावा लागणार आहे, म्हणजे आपली चाल पण काय होणार आहे, कमीच होणार आहे. आणि चालीची दिशा आणि वेग जर दोन्ही बदलले तर तर काय वेगावर परिणाम होणार आहे, तर ह्याच्यावरून आपल्या एक लक्षात येतात काही गोष्टी की चाल बदलून आणि दिशा तीच ठेवून, म्हणजेच काय म्हणता येईल आपल्याला की वेग हा चाल आणि दिशा या दोघांशी संबंधित आहे. वेग पुढील प्रकारे बदलतो, बरोबर आहे की नाही. म्हणजे वेग काय आहे, चाल आणि दिशा, म्हणजे ज्या दिशेने जायचं आहे त्या दिशेने चाल वाढवली तर वेग पण वाढतो, आणि वेग कमी समजा चाल कमी केली तर वेगही आपला कमी होतो, दिशा तीच असते. किंवा दिशा बदलली तरी पण आपला वेग आपण जर कमी केला, चाल कमी केली तर वेगही आपला कमी होतो. त्याप्रमाणे चाल बदलून दिशा तीच ठेवून, दिशा बदलून चाल तीच ठेवून आणि चाल व गतीची दिशा दोन्हीही बदलून ह्या सगळ्यांचा संबंध, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, वेगाशी संबंधित आहेत.